नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, लोक ज बऱ्याचदा म्हणतात की शेतकरी नेहमीच रडत असतो, एवढा मालाला त्याचा भाव आहे, सगळं काय आहे आता, परंतु तो नेहमीच रडतोय. आता तुम्हाला मी इथं दाखवतोय बघा, या ठिकाणी आपण जर बघितलं तर हा माझा डाळिंबाचा प्लॉट आहे. याला जवळपास मी आतापर्यंत ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च केलेला आहे. हा दोन एकरच्या प्लॉटमध्ये मी बघा आता क्रॉप कव्हर टाकला होता वरून, आणि आपल्या लक्षात येईल की मी क्रॉप कव्हर टाकणंसुद्धा झाला नाही, तर काल मोठ्या प्रमाणात वादळ आलं आणि वादळामध्ये हा क्रॉप कव्हर जवळपास सर्वच ठिकाणी खाली पडला आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. आता तुम्ही बघून घ्या याच्यामध्ये, या ठिकाणी आपण जर बघितलं तर क्रॉप कव्हर सध्या ही मोठ्या प्रमाणात वारं सुटलेलं आहे, परंतु याला आपण असं म्हणतो की याला सरकार जबाबदार नाही आहे, हे सरकारच्या हातामध्ये नाही आहे. हा पूर्ण हा आता हा निसर्गाचा लहरीपणा आहे, परंतु निसर्गाचा जरी लहरीपणा असला तरी पण ज्यावेळेस विमा कंपन्या आमच्या डाळिंबाचे पैसे खातात किंवा बोगस शेतकरी विमा भरून आमचे ज्या टायमाला खातात, पैसे खातात, तर ही परिस्थिती दाखवण्यासाठी आम्ही मी आज हे व्हिडिओ दाखवतोय. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की कशा प्रकारे सध्या मोठ्या प्रमाणात वारं सुटलेलं आहे आणि वारं सुटलेलं असताना सुद्धा हा क्रॉप कव्हर आता आपण बघितला की कशा प्रकारे उडून जात आहे. तर व्हिडिओ काढण्याचा एकच उद्देश आहे की याला निसर्ग काय करणार नाही, सरकार सुद्धा भरीव मदत देतं कधी वेळेस, काही वेळेस नसेल देत, परंतु बऱ्याचदा एका खर्च पाणी वसूल होईल एवढा जरी सरकार पैसा देत आहे, परंतु तो पैसा शेतकऱ्याच्या हातामध्ये न पडता मध्यंतरी अधिकारी असणारे दलाल, जो जालन्यामध्ये ऐंशी कोटी रुपयाचा घोटाळा झाला होता, अशा प्रकारे घोटाळे करणारे हरामखोर अधिकारी, त्याच्यानंतर मंत्री महोदयांच्या कृपेने चालणारा भ्रष्टाचार, जसं आपण परळी पॅटर्न बघितला त्या प्रकारे चालणारा पॅटर्न, अशा प्रकारे जर भ्रष्टाचार करणार सिस्टम जर आमच्याकडे असेल तर आम्हाला नक्कीच भरीव मदत मिळणार का? आम्ही सरकारला दोष देण्याऐवजी जी मधली सिस्टम आहे त्या मधल्या सिस्टमला काम करण्याची गरज आहे आणि ही सिस्टम काम जो वेळेस करेल त्यावेळेस नक्कीच आमच्यापर्यंत ती मदत पोहोचल्या जाईल. आज आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण बघा, आज आजपर्यंत म्हणजे कडीला क्रॉप कव्हरही मी टाकलेला नाही आहे, परंतु मागाला क्रॉप कव्हर उडून गेला. म्हणजे माझं होणारं जे नुकसान आहे तर ते दोन्हीकडून होणारं नुकसान आहे. एकीकडून निसर्ग मारतोय तर एकीकडून शासन मारतंय. शासनानं ठरलं द्यायचंय, निसर्गानं द्यायला ठरलंय, तर मध्यंतरी व्यापारी मारतोय, या तिघांच्या हातातून सुटला तर माझा तर दलाल मारतोय. नेमकं आमचं चुकलं काय? एक शेतकरी म्हणून ही शेतकऱ्याची भावना आपल्यापर्यंत मी मांडतोय. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, मात्र शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जवान, जय किसान.